नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुका हा चर्चेत आलेला आहे. यामध्ये आमदार Bachhu Kadu प्रहार आणि दुसरीकडे भाजपचे आमदार प्रवीण तायडे आणि त्यांचे समर्थक, हा विषय एकदम विकोपाला गेलेला आहे आणि एकमेकांविरुद्ध एस पी ऑफिसला त्यांनी तक्रार दिली आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा आमदारांच्या जीवाला धोका आहे असं निवेदन एस पीला दिलेलं आहे. त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आपल्यासोबत जुळलेले आहेत काकलजी, त्यांची आपण चर्चा करणार आहे आणि या संदर्भात संपूर्ण आढावा घेणार आहे. काय सांगाल तुम्ही, आज द्वैरममध्ये जे पोस्टर फाडले आहेत, हे झाले आहे, त्याचे वाद विकोपाले गेले आहेत आणि आमदार साहेबांनी त्याच्यावर ट्विट केलं, त्याच्यानंतर बच्चू कडूचे समर्थक जे आहे, बच्चू भाऊचे समर्थक आहेत, त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही अमरावतीला एस पी ऑफिसला निवेदन दिलं, काय सांगाल या घटनेसंदर्भात?
तीस डिसेंबरच्या मध्यरात्री <clears throat> आपले सर्वांचे आवडते आमदार प्रवीणदादा तायडे यांचं जे फ्लेक्स लागलं होतं बहिरमला, त्यावर काही प्रहारच्या कार्यकर्त्यांनी थुंकलेलं आहे. आता आजपर्यंत आम्ही पंचवीस वर्षात पंचवीस वर्ष विरोधात होतो, तेव्हा बच्चूभाऊचे बॅनर वगैरे आम्ही काही असं हातही लावलेला नाही. पण आता इनबिन दोन महिने झाले तर त्यांच्या पोटात दुखायला लागलं. अरे हार पचवण्याची क्षमता तुमच्यात नसेल तर उभं राहू नका ना. हार पचवायला तुम्ही हारले आहे, तुम्हाला लोकांनी, अचलपूरच्या लोकांनी साडेबारा हजार वोटांनी हरवलेलं आहे. तुम्ही हार झाली असा समज करून जो आता प्रवीणदादा तायडे विकास करत आहे त्या विकासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन करा. आता प्रवीणदादाच्या फ्लेक्सवर थुकले तर त्यांच्या पोटात दुखायला लागलं. आता प्रवीणदादा तर रागावणार आहेच, काहीतरी बोललेच, बोलायलाच पाहिजे. जर त्यांच्या फ्लेक्सवर थुकत आहे आणि तुम्ही बोलणार नाही तर असं चुकीचं आहे. तर आता बच्चू भाऊंना पण संविधानिक भाषा आठवत आहे. आजपर्यंत त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना मारहाण केली, मोदीजींचा बापापर्यंत त्यांनी मजल केली की मला मोदीजीचा बापही पाळू शकत नाही. अहो बच्चू भाऊ, तुम्हाला मोदीजींच्या साध्या एका कार्यकर्त्यांना तुमचं पानिपत करून टाकलं, म्हणून मोदीजी देवेंद्रजीपर्यंत त्यांचं नाव घ्यायची तुम्ही कोशिश करू नका. त्यांच्यावरही खूप तुम्ही टीका टिप्पणी केली. आता संविधानिक भाषा काय असते आम्हाला शिकवू नका.
तुम्ही आमदार प्र प्रवीणजी तायडे यांच्या जीवाला धोका आहे असं निवेदन केलं, काय सांगाल?
धोका म्हणजे कार्यकर्त्यांनी त्या दिवशी बाईट वगैरे दिल्या की प्रवीण दादाला आम्ही मारू, कुठे येतं काय ते, हे फालतू भाषा
यामध्ये आमदार साहेबांनी आवाहन केलेलं आहे की तुम्ही तुमची जागा तुम्हीच निवडा आणि मी तिथे येतो, त्यावरून ते विषय झालेला आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा म्हटलं की बा तुम्ही त्या दंड्यांना तेल लावून ठेवा, आमचे हातच काफी आहे.
नाही नाही, त्यांना नाही म्हटलं असं. आता आमदार आहे, स्वतःचं रक्षण करणं तर आमदाराला यादच आहे. ते जिल्हा परिषदमध्येही होते तेव्हा त्यांचे ते दंडा वगैरे गाडीत ठेवायला लागते, मी ठेवतो, सर्वच जण ठेवते आपापल्या रक्षणासाठी. काही दंडा का लोकांना झोळासाठीच असते काय? अरे काही आपत्ती येऊ शकते ना, त्यासाठी आपल्याला संरक्षण करायसाठी आपल्याला दंडा वगैरे ठेवावंच लागते. आता ते म्हणत आहे प्रवीण दादाला इथे तिथे, हे फालतू भाषा बंद करा. आम्ही बांगड्या नाही घातल्या हातात, आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला कटिबद्ध आहोत.
हे होते आपल्यासोबत विकास भाऊ काकड आणि यांनी संपूर्ण तालुक्यात प्रहार कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जीवाचा धोका आहे आणि त्यांनी सरळ साध्या भाषेत त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं आहे की आम्ही सुद्धा बांगड्या घातलेल्या नाही आणि त्याच्यावर त्यांनी प्रतिउत्तर दिलं आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.